नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली फक्त आठ क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये, आठ हजार बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल.